संतोष भाऊ, या ठिकाणी जुन्नरकर मोठ्या संख्येने मुंबईत दाखल झालेत. नेमकी मागणी काय आहे? मंत्रिपद पदाबाबत काही ग्रीन सिग्नल भेटलाय का?
नाही, अजून तसं काही नाहीये, पण आम्ही इथं मागणी करायला नाही आलो, आम्ही इथं विनंती करायला आलोय. आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून शिवभूमीला अजून कधीही मंत्रिपद भेटलेलं नाही आणि राजकारणाच्या गणिताच्या पलीकडे हे मंत्रिपद आहे. राजकारणाच्या व्यासपीठावरती काही गणित राजकीय झाली तरी शिवभूमीचा कुठलीही उंची कमी होणार नाही, यासाठी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार हे नक्कीच निर्णय घेतील. आणि ही तिन्ही मंडळी छत्रपती शिवरायाचा विचार घेऊन महाराष्ट्रामध्ये राजनीती करतात आणि छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे ती किल्ले शिवनेरी आहे. छत्रपतींचा विचाराची सुरुवात ही शिवभूमीतून झाली आणि याची आम्हाला खात्री आहे की ह्या जुन्नर तालुक्याला मंत्रिपद शंभर टक्के भेटेल आणि ही तिन्ही नेते जे आहेत ते छत्रपतींचा विचार घेऊन जातात, हे शंभर टक्के शिवजन्मभूमीला मंत्रिपद देतील. फक्त आम्ही इथं जे आलेलो आहोत, कारण की आपण राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना तालुक्याचा विकासही व्हायला पाहिजे, महाराष्ट्राचा विकासही झाला पाहिजे. त्यामुळे आम्ही कुठली मागणी तर आहेच आमची, पण आमची विनंती आहे आणि त्यासाठी हजारो शिवरायांचे मावळे हे मुंबईमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निवासस्थानाजवळ विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत.
वरिष्ठ नेत्यांशी काही चर्चा झाली का या संदर्भात? काय चर्चा झाली?
वरिष्ठ नेत्यांशी मागणी झालेली आहे, चर्चा झाली आहे आणि ह्यामध्ये विशेष करून आम्हाला या ठिकाणी असं जाणवलंय तर सगळेच पक्षाचे नेते, जुन्नर तालुक्यात जेवढे काही पक्ष आहेत ते सुद्धा नेते यामध्ये सहभागी आहेत, त्यांचे कार्यकर्ते सहभागी आहेत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं तरी म्हणणं आहे की राजकारण हे निवडणूक ही संपलेली आहे, पण शिवजन्मभूमीचा आमदार, शिवजन्मभूमीचा जो एक प्रत्येक मावळा आहे याला न्याय भेटला पाहिजे. आणि वर्षा बंगल्याच्या समोर आम्ही सगळे उपस्थित आहोत आणि सगळ्यांचं म्हणणं एकच आहे का शिवभूमीची उंची कुठल्याही भावात कमी झाली नाही पाहिजे आणि मला पूर्ण खात्री आहे का ही उंची या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब कमी होऊन देणार नाही आणि नक्कीच शिवभूमीला या ठिकाणी मान सन्मान भेटेल, याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही.
सूरज भाऊ, तालुक्याच्या जनतेसह आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात. तालुक्याच्या मंत्रिपदाची सर्वच जण मागणी करत आहेत. नेमकी काय याबाबत काय चर्चा, काय ग्रीन सिग्नल भेटलाय का, काय कानाव आहे का?
सर्वांना जय शिवराय. आम्ही इथे एक शिवभक्त म्हणून आम्ही सगळेजण सामील झालो. जुन्नर तालुक्यातील आपल्या शिवजन्मभूमीतील सगळे शिवभक्त या ठिकाणी हजारोच्या संख्येने आले. सगळ्या शिवभक्तांची मागणी एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला न्याय मिळावा.
खरं तर आता जसं संतोष भाऊंनी सांगितलं की महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून गेल्या सत्तर वर्षात जन्मभूमीला आपल्या कधी मंत्रिपद मिळालं नाही. जरी ते मानाचं पान जरी असलं, परंतु आज शिवजन्मभूमीला जर ते मंत्रिपद जर मिळालं तर शरददादांसारखा एक सच्चा शिवभक्त एक जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्रभरात ते असं काम करून दाखवतील आणि नक्कीच आपल्या जन्मभूमीला तो अभिमान असेल. ह्या गोष्टीचा खरं तर वरिष्ठांनी, सगळ्या सरकारने विचार करावा, कारण छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन प्रत्येक सरकार खरं तर या ठिकाणी सत्तेत आलेली आहे, परंतु आजपर्यंत कुठल्या सरकारने या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला नाही. आमचं म्हणणं हेच आहे की हे जर सरकार जर छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन जर सत्तेत जर आला असेल तर निश्चितपणे एका सच्चा शिवभक्ताचा या ठिकाणी विचार करावा, आमच्या जन्मभूमीला न्याय मिळावा, शिवनेरीला मंत्रिपद मिळावं, याच्यासारखा मला वाटतं दुसरा कुठला मोठा सन्मान असणार नाही. छत्रपतींच्या जन्मभूमीला खऱ्या अर्थानं हा न्याय मिळावा असं आमच्या सगळ्यांची विनंती आणि मागणी.
रात्री देखील तुम्ही मंत्र्यांशी गाठीभेटी घेतल्यात, त्याबाबत काय चर्चा झाली का?
नाही, खरं तर अजून पण सत्ता स्थापनेसाठी सगळ्यांची एकत्र बैठक सुरू आहे, त्या संदर्भात चर्चा सुरू आहे, परंतु आमची मागणी, सगळ्या शिवभक्तांची मागणी, ही फक्त शिवजन्मभूमीतील किंवा जुन्नर तालुक्यातील शिवभक्तांची मागणी नाही साहेब, ही महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांची मागणी आहे की जन्मभूमीला न्याय मिळावा. ही छत्रपतींची जन्मभूमी आहे आणि ज्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस शिवनेरीवर सुवर्ण कलश आणला, तिथून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, कॅबिनेट स्थापन झालं आणि त्याच ठिकाणी जर आपण वंचित असू, वर्षानुवर्ष वंचित आहे आपण, त्याच्यामुळं जन्मभूमीला ह्या गोष्टीचा मान मिळावा हीच आमची सगळ्या शिवभक्तांची विनंती आहे. आणि शरददादांसारखा माणूस जो सच्चा शिवभक्त आहे, ज्या माणसाने आजपर्यंत सगळं घरदार पणाला लावून ज्यांनी स्वतःचं घर बांधलं नाही, संपर्क कार्यालय शरदा झोपतात आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जगभरात पुतळा उंच बांधतात आहे, याच्यासारखा अभिमान आणि स्वाभिमान जपण्यासाठी खरं तर सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा.
सूरजभाऊ, आपण पाहिलेलं आहे तर जेवढे पण आमदार आलेले आहेत आतापर्यंत जुन्नर तालुक्यात कोणीही आम मंत्रीपद आतापर्यंत आणलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं, आपण शरद दादा हे मंत्रीपद नक्की आणणार आणि हे इतिहास घडवताना आपण नक्की साक्षीदार होणार का?
नाही, खरं तर हा इतिहास सरकारने घडवला पाहिजे. शरददादांना आज अपक्ष उमेदवार म्हणून जुन्नर तालुक्यातील जनतेने भरभरून प्रेम दिलंय. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला खरं तर हे मानाचं पान मिळण्यासाठी, मंत्रिपद मिळण्यासाठी किल्ले शिवनेरीला मंत्रिपद, आमची मागणी किल्ले शिवनेरीला मंत्रिपद द्या अशी आमची मागणी. आणि त्यासारखा छत्रपती शिवाजी महाराज एक सच्चा शिवभक्त म्हणजे शरददादांसारखा एक आमदार जर सरकारमध्ये जर मंत्रिपदात जर सामील झाला तर नक्कीच तालुक्यालाच नाही तर राज्याला पण त्या गोष्टीचा नक्कीच फायदा होईल.
सूरजभाऊ, आपण पाहतात आहे की नेहमी शिवजयंतीला उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री नेहमी येतात, पण मग जुन्नर तालुक्याला मंत्रीपद का नाही? हे हे अन्याय जुन्नर तालुक्याबरोबर का?
ह्याच ह्याच गोष्टीची खंत प्रत्येक जुन्नरकराला आहे, प्रत्येक शिवभक्ताला आहे, जुन्नर तालुक्यातील प्रत्येक सामान्य माणसाला आहे. ही गोष्टीची शोकांतिका आहे, खंत आहे की आजपर्यंत शिवजन्मभूमीने, ह्या छत्रपतींच्या जन्मभूमीने, जुन्नर तालुक्याने संबंध महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशी आपली जन्मभूमी आणि आजपर्यंत जर जन्मभूमीला जर आजपर्यंत मंत्रिपद मिळालं नसेल, तिला जर न्याय मिळत नसेल तर खरोखर प्रत्येक मनाला, प्रत्येक आमच्या मनाला खंत आहे. आणि आज सगळ्या गोष्टी त्या ही जी वेळ आहे, खरं तर हे सगळं साधून आलेलं आहे. आमचं म्हणणं एकच आहे की ह्या गोष्टीचा खरं तर एकनाथभाई शिंदे असेल, सगळ्या वरिष्ठांनी एक गांभीर्याने विचार करावा आणि जन्मभूमीला जर मंत्रिपद मिळालं तर नक्कीच आम्हाला सगळ्या शिवभक्तांना आनंद असेल.
नाही ते नाही. संतोष शेठ, त्यांना अरे प्रमुख इकडून घे. अहो, एक एक घ्या ना म्हणा, साखळी लावा, एक एक सोडा ना म्हणा साखळी लावून. हो, लाईन लावतो सर बनाव. नाही, नाही, त्यांना लाईन लावतो ना, लाईन लावतो ना. रस्त्यावर गर्दी झाली म्हणा रस्त्यावर.
अरे जय महाराष्ट्र. काय जुन्नरला न्याय भेटेल का?
शंभर टक्के पहिला जुन्नरलाच मिळाला पाहिजे.
न्याय भेटणार जुन्नरला. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत.
बरोबर आहे.
काय मागणी आहे?
आप- शिवजन्मभूमीला आम्हाला मंत्रिपद दिलंच पाहिजे, ही आमची मागणी आहे. पहिला हक्क हा शिवजन्मभूमीचा आहे, असं आम्ही सगळे त्यासाठी आलेलो आहे.
मिळालाच पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट.
आतापर्यंत एकदाही एकदा पण शिवजन्मभूमीला मंत्रिपद भेटलेले नाही, तरी पण आता या वेळेस दादांना मंत्रिपद भेटले पाहिजे, यासाठी सर्व कार्यकर्ते मंडळी गावावरनं वर्षा बंगल्यावर आलेले आहे.
विघ्नहर.